सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे पाकिस्तानमधून. पाकिस्तानचं बलुचिस्तानमध्ये मोठं ऑपरेशन होत आहे. बलोच प्रांतामधील इंटरनेट सेवा आणि मोबाईल सुद्धा बंद केले गेलेले आहेत. 31 ऑगस्ट पर्यंत इंटरनेट सेवा बंद ठेवण्याचे आदेश आहेत. आक्रमक बलोच बंडखोरांना क्षमवण्याचे प्रयत्न पाकिस्तानकडून केले जातात आणि त्याचमुळे या प्रांतामध्ये इंटरनेट सेवा बंद ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. 31 ऑगस्ट पर्यंत इंटरनेट सेवा बंद असेल. राहुल कुलकर्णी या संदर्भात आपल्याशी बोलतायत. राहुल,
2 दिवसामध्ये पाकिस्तानच्या लष्करानं पहिल्या दिवशी 33 आणि दुसऱ्या दिवशी 14 त्यांच्या दृष्टीनं असलेले बंडखोर त्यांनी मारले. तर बलुचिस्तानमधल्या लोकांना असं वाटतं की आपलं हे स्वातंत्र्य युद्ध सुरू आहे. आणि मधल्या काळामध्ये जसं रेल्वेवरती हल्ला असेल, काही पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांना संपवणं असेल, पोलीस स्टेशन्सवरती हल्ले असतील, तर अशी कृती बलुचिस्तानमध्ये स्वतंत्र ज्यांना हवा आहे ते लोक करत होते आणि त्याला पाकिस्तानच्या लष्कराला प्रत्युत्तर द्यायचं असं म्हणतात. त्यासोबत आणखीन एक भाग आहे, तो आहे चीनच्या आर्थिक हित संबंधाचा, ज्याला चीनचा जो आर्थिक विकासाचा कॉरिडॉर आहे तो बलुचिस्तानमधनं महत्वाची भूमिका बजावतो. आता हे जर थांबवायचं असेल तर त्यांना काहीतरी कारवाई करणं अपेक्षित होतं आणि त्याप्रमाणे ही कारवाई सुरू झालेली आहे. 31 ऑगस्ट पर्यंत साधारणपणे 85 लाख तिथे ग्राहक आहेत. बलुचिस्तान हा तसा पाकिस्तानातला सगळ्यात मोठा प्रांत जो अफगाणिस्तानला लगत आहे आणि तिथे 85 लाख लोकांना आता 31 ऑगस्ट पर्यंत कोणत्याही प्रकारची इंटरनेटची सेवा मिळणार नाही. अर्थात त्यामुळं तिथल्या लोकांच्या स्वातंत्र्याचा संकोच होईल, व्यापाऱ्यांना अडचणी होतील. पण असं दिसतं आहे की पाकिस्ताननं असं ठरवलंय त्यांच्या लष्करानं की एक मोठं ऑपरेशन करायचं आणि ते जरी भारतावरती आरोप करत असले की भारतानं ह्या बलुचिस्तान लिबरेशन आर्मीला मदत केलेली आहे, प्रत्यक्षामध्ये शेजारच्या असलेल्या अफगाणिस्तानमधनं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आर्थिक मदत होते आणि त्या लोकांना राहायचं नाहीये पाकिस्तानमध्ये, कारण त्यांना असं वाटतं की आपल्याकडची जी संसाधनं आहेत, जी नैसर्गिक संपत्ती आहे, ते पाकिस्तानचा जो पंजाब प्रांत आहे ज्याचा डॉमिनन्स कायमच राहिलेला आहे पाकिस्तानच्या राजकारणावरती, आताही पाकिस्तानचे पंतप्रधान हे पंजाबी आहेत, तर त्यांना असं वाटतं की आपल्या बलुचिस्तानमधली नैसर्गिक संपत्ती ओरबडून घेतली जाते आहे आणि म्हणून ते विरोध करतायत. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये मानवाधिकाराचं उल्लंघन सुद्धा सुरू आहे. तो हा जो संघर्ष आहे हा गेली काही वर्ष तीव्र होतो आहे. तिथे नेहमी पाकिस्तान असं म्हणतं की भारत त्या स्वातंत्र्यवीरांना मदत करतं. आता हा संघर्ष कदाचित निर्णायक टप्प्यावरती येऊ शकतो. हे पण विसरून चालणार नाही की दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी जो आंतरराष्ट्रीय एक फोरम आहे त्या फोरमचं उपाध्यक्षपद पाकिस्तानकडे दिलेलं आहे आणि म्हणून पाकिस्तानला हे काहीतरी करण्याचं बळ मिळालंय. अर्थात अमेरिका आणि पाकिस्तानचा सौहार्द पण वाढतोय. एकूणच असं दिसतंय की बलुचिस्तानमध्ये मोठी घडामोड सुरू आहे आणि त्या घडामोडीमध्ये पाकिस्तानच्या विरोधातले तिथले स्वातंत्र्यवीर आणि पाकिस्तानचं सैन्य यांच्यामध्ये एक मोठं घमासान होईल आणि त्या घमासानाची परिणती काय होईल ते 31 ऑगस्ट नंतर प्रत्यक्षात इंटरनेटची सेवा सुरू झाल्यानंतर आपल्याला कळेल. पण पाकिस्तानमध्ये एक मोठी भूराजकीय घडामोड सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. तृप्ती.
निश्चित. राहुल, धन्यवाद सविस्तर माहिती करता.